महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मी कोल्हापुरात काम करणारा निर्माता म्हणून बोलतोय आणि कोल्हापुरातल्या म्हणजे आपल्या संदर्भातले कोल्हापूर विकासाचे महाद्वार म्हणून आपण बघतोय फक्त चित्रनगरी. तर चित्रनगरीची बिल्डिंग किंवा चित्रनगरीचा प्रिमाइस म्हणून न बघता कोल्हापुरात चित्रपट उद्योग कसा विकास होईल आणि तो झाला तरच आपण चित्रनगरीत शूटिंग करायला जाणार आहे. अदरवाईज एकूण मला सरकारचं किंवा ह्या सगळ्या लोकांचं नियोजन असं दिसतं की आपल्या इथे चांगले कामगार तयार व्हावेत आणि तिकडचे निर्माते दिग्दर्शक येतील, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर तिकडचेच येतील, आम्ही फक्त इथले हमाल ओझी उचलायला राहू आणि पैसे पण तिकडे जातील, क्रेडिट पण तिकडे जाईल. आणि माझं कोल्हापूर मला असं नको आहे की फक्त एक चांगला कामगार देणार असं माझ्या कोल्हापूरची इमेज होऊ नये, असं मला एक कलाकार आणि कोल्हापूरचा नागरिक म्हणून प्रामाणिकपणे वाटतंय. कारण आम्ही हे सिद्ध केलंय बाबुराव पेंटरांच्या पासून आतापर्यंत की आम्ही बेस्ट करतोय. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या पासून आपण जर बघितलं तर ह्या कोल्हापूरच्या माणसांची अशी एक हे आहे की जे करायचं ते बेस्ट करायचं. मग इथला तांबडा पांढरा रस्सा असू देत नाहीतर फाउंड्री उद्योग असू देत, तर इथल्या मातीचीच ती देण आहे आपल्याला की जे करायचं ते बेस्ट करायचं आहे. तर अगदी चित्रपटासाठी कॅमेरा नसताना बाबुराव पेंटरांनी कॅमेरा उलटा जोडून प्रोजेक्शन तयार करून अगदी साऊथमधली किंवा महाराष्ट्रात सुद्धा जे दिग्गज म्हणून तयार झाले ते कोल्हापुरातनं त्या विद्यापीठात तयार झाले. तर काय आहे किंवा काय नाही याच्यापेक्षा इथली माणसं आमच्या हातात जे आहे ते आम्ही बघून करून आम्ही तयार करतो असं आहे. तर आता आमच्या कोल्हापुरात टॅलेंट आहे आणि त्याला वाव द्यायला पाहिजे. तर ह्याच्यासाठी मी एक गोष्ट काय सांगतो की आमच्या टीमनं दोन वेळेला दोन आम्ही डॉक्युमेंटरी बनवल्या आणि त्या आयफोनवर बनवल्या. म्हणजे आत्ताचा हे नव्हे आयफोन 7 वगैरे मोबाईल कॅमेरावर आम्ही डॉक्युमेंट इथं शूट केलं. आमच्याच माणसांचे आम्ही प्रश्न मांडले आणि ते देश पातळीवर मोठ्या मोठ्या कॅमेऱ्याने, जिथं 35,000 दिवसाच्या कॅमेऱ्याचं रेंट असते सर, अशा कॉम्पिटिशनमध्ये कोल्हापूरच्या पोरांनी केलेल्या डॉक्युमेंटरीज अव्वल ठरल्या आणि फक्त पुरस्कार नव्हे त्या लोकप्रिय पण झाल्या. तर आमच्याकडे काय नसताना जर आम्ही एवढं करतोय तर आम्हाला जर साथ मिळाली शासनाची तर आम्ही अजून काहीतरी करू शकतोय. म्हणजे आम्हीच फक्त नव्हे तर आमच्यात आता 5-6 मुलं आहेत जी एकानंतर एक मराठी सिनेमा बनवत आहेत आणि त्यांची नावं पण कोणाला माहिती नाही. आत्ताचं जे सगळं आहे ते सगळं राजकीय लोकांनी व्यापलेलं आहे. म्हणजे परवा भूमिपूजनाची जर आपण चित्रनगरीतली, मी असं व्यापक बोलतोय, मुळात मी चित्रनगरीवर आणि आपल्या सगळ्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर येणार आहे. समजा चित्रपट चित्रनगरी जी आहे ती इथल्या निर्मात्यांची, दिग्दर्शकांची, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर्सच्या संपर्कात असायला पाहिजे आणि ते तुम्हाला काम देणार आहे, ते रेव्हेन्यू देणार आहे. चित्रनगरी किंवा सरकार जरी इन्व्हेस्टमेंट इथं करत असली तर ते काय आमच्यावर उपकार करत नाही किंवा मेहरबानी करत नाही. आम्ही त्यांना रेव्हेन्यू देतोय. आम्ही चित्रपट काढतोय, आमच्या ज्यावेळा चित्रपट चालतोय त्यावेळेला आमच्याकडनं टॅक्स जातोय, व्यवस्थित जातोय. समजा पूर्वी मला 2 कोटी रुपये माझा सिनेमा होत होता तर आता मला 2 कोटी 40 लाख रुपये लागतात. म्हणजे मला एक्स्ट्राचे 40 लाख रुपये मला गोळा करायला लागतात. माझा सिनेमा 4 कोटीत असेल तर मला एक्स्ट्राचे 80 लाख रुपये गोळा करायला लागतात टॅक्ससाठी.
तर ही आमच्यावरची मोठी जबाबदारी आहे. ते 80 लाख रुपये गोळा करायला मला 2 कोटी 40 लाख रुपये तिकीट विकायला लागतात, तर माझे 80 लाख रुपये रिकव्हर होतात. तर हे सगळं एकमेकाला धरून आहे. मी थोडं स्पष्ट बोलतोय, यात कोणाला दुखवायचं किंवा हे करायचं नाही आहे. तर हे कसं आहे की आमच्या धंद्याला प्रतिष्ठा मिळायला पाहिजे आणि प्रतिष्ठा मिळाली तर धंदा वाढणार, हा माझा मुद्दा आहे. जसं की परवा आपला चित्रपट सोहळा झाला. चित्रपट सोहळ्यात कसं झालं, राज्य सरकारला पण मला माहित आहे की फंड्स कमी आहेत आणि सगळेच कार्यक्रम त्यांना घ्यायचे असतात. तर चित्रपटाचा जर सोहळा आहे तर चित्रपटातल्या माणसांना तिथं स्थान मिळालं, त्यांच्या चर्चा झाल्या, त्यांच्या बातम्या आल्या, तर आमचं एक काहीतरी एक हे तिथे होतंय. तर ह्यावेळा काय झालं, राज कपूरचा आणि लता मंगेशकर पुरस्कार एकत्र आल्यामुळं आमचं पूर्ण डावललंच गेलं. मग आमचं म्हणणं काय, छोटं जरी कार्यक्रम आमच्यावर पैसे जरी छोटे खर्च झाले तरी आम्हाला चालते, पण आमचं आम्हाला व्यवस्थित द्यावं. जसं की काय होतंय की पैसे येतात आणि मग कुठेतरी गेटच बांधलं, कमानच बांधली, ह्यातच पैसे जातात. तर आता आमचं म्हणणं काय आहे की चित्रपट चित्रनगरीमध्ये डेव्हलप करताना खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, खूप चांगलं सगळं केलेलं आहे. फक्त त्यात आमचं काय म्हणणं आहे की आर्ट डिरेक्टर्सना तुम्ही त्या कमिटीवर घ्यावं, जेणेकरून त्या बिल्डिंगचा उपयोग कसा व्हायचा शूटिंगसाठी ते आर्किटेक्ट लोकांना ते तेवढं कळत नाही. आर्किटेक्ट लोक बिल्डिंग राहण्यासाठी बांधतात आणि आम्हाला तिथं शूटिंग करायचं असतं, ज्यात काही फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. अगदी बटन कुठं पाहिजे ते सुद्धा आर्किटेक्ट लोकांना माहिती नसते. तर इन्फ्रास्ट्रक्चर सगळं चांगलं आहे, तुमचा उद्देश सगळा चांगला आहे, शासनाला आम्हाला द्यायचं पण आहे, तर त्याचा आम्हाला उपयोग होईल अशा पद्धतीनं ते झालं तर जास्त चांगलं आहे, महत्वाचा विषय. तर एकूणात काय आहे की ह्या व्यवसायाला प्रतिष्ठा मिळणं आणि त्याच्यासाठी उत्पन्न तयार होणं. तर उत्पन्नाच्या साधनांच्यासाठी आता कसं आहे, समजा दशावतार सिनेमा आता चाललेला आहे, तर 10 कोटी समजा धंदा झाला तर त्यातले 5 कोटी रुपये ह्याला जातात, थिएटरला जातात, आणि मग 4 कोटीच्या आसपास हे होतं, पैसे शिल्लक राहतात आणि त्यात निर्मात्याला काही पैसे राहतच नाही. तर ह्या दृष्टीनं सगळ्या शासनाच्या दृष्टीने एक कलेक्टिव्हली व्हायला पाहिजे, जे फक्त चित्रनगरी ह्या विषय न राहता चित्रनगरीत जर धंदा झाला माणसांचा तर माणसं वारंवार वारंवार शूटिंग करणार आहेत. जर प्रॉफिटेबल धंदा असेल तर ते जास्तीत जास्त चांगलं होणार आहे. सरकारनं वेव्ज नावाचं जे काही सुरू केलेलं आहे प्लॅटफॉर्म, त्यात आमच्यासारख्या बऱ्याच माणसांचा चांगला फायदा झाला आणि इंटरनॅशनल लोकांच्या बरोबर आपल्याला इंटरॅक्शन करायची संधी मिळते, शिकायला मिळते. अगदी नेटफ्लिक्सचे CEO, अमेझॉनचे CEO वगैरे तिकडे इथल्या माणसांच्या बरोबर कम्युनिकेशन करतात. सो मराठी दिग्दर्शक आणि निर्माते त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आमचा मेजर प्रॉब्लेम काय होतो की चित्रनगरीच्या प्लॅटफॉर्मवर चित्रपटाचं शूटिंग आणि ह्या प्रोडक्शनच्या बरोबर आम्हाला जर इतर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देता आले थोडंसं व्यापक प्रमाणात, की मोठमोठ्या चॅनलचे हेड किंवा TV चॅनलचे हेड ह्यांच्याबरोबर आमच्या इंटरॅक्शन झाल्या सगळ्यांच्याच, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातल्या माणसांच्या, तर आमच्यासाठी ते जास्त सोयीचं होईल. जसं की समजा आता अमेझॉन आणि नेटफ्लिक्सवर मराठी सिनेमे लागतात, तर तिथं तासाला सर 3 रुपये दर मिळतो आम्हाला एका तासाला. म्हणजे 1 लाख तास झाले तर आमच्या निर्मात्याला 3 लाख रुपये मिळतात.
तर असं आमचा एक एक विचार काय आहे की शासनानं जर असं एक युट्यूब चॅनल काढलं आणि त्याच्यावर सिलेक्टेड मराठी सिनेमे ठेवले आणि त्याला तिकीट लावलं 50 रुपये, 40 रुपये आणि ते थेट निर्मात्याला मिळाले. आणि समजा असं जर 1 लाख माणसांनी जरी 5 वर्षात जरी सिनेमा बघितला, एक 5 वर्षात, तरी त्याला एक त्यांचं घातलेले पैसे तरी निघत जातील. आणि चांगली सिनेमा निर्मिती जी आहे, जी छोट्या छोट्या, आता मेजर कसं आहे की प्रस्थापित जे आहे पुण्या मुंबईतलं जे काय मांडणी आहे ती प्रेक्षक नाकारत आहेत, कारण सर्वसामान्य माणसाचं जगण्याचं प्रतिबिंब त्या चित्रपटांमध्ये दिसत नाही. आणि आता छोटे छोटी शहरं, छोटी खेडेगावं इथून वंचित बहुजन समाजातली मुलं येत आहेत, कष्टकरी समाजाचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्यांचे सिनेमे खूप चांगले आहेत, पण त्यांना थिएटर मिळत नाही. मग आपण आता शासनाकडे काय काय मागणार? थिएटर पण मागणार, आम्हाला सुविधा पण द्या म्हणणार, सबसिडी पण मागणार. ह्याच्यापेक्षा जर असं एक आता आशिषजींनी पण महत्वाचा विषय मांडला की युट्यूब चॅनल हे असा विषय आहे की सगळ्यांच्या हातातच आहे आता. आणि एखादा माणूस किंवा एखादी घरातली स्त्री असू दे, कोणीही मल्टिप्लेक्सचे तिकीट परवडत नाही वगैरे काय म्हणायची गरजच नाही, की आपला आपला एक सरकारचा चॅनल आहे आणि सरकारनं प्रमोट केलं तर ते मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. तर हे फक्त चित्रनगरी हा विषय न करता की निर्मात्याचा सस्टेनेबिलिटी कशी वाढेल आणि मग एकाच माणसाच्या वारंवार वारंवार जशा निर्मिती होत जातील तसा रोजगार निर्मिती होईल. आणि आशिषजींनी खूप चांगली गोष्ट मांडली की वरची माणसं तयार करण्याच्या दृष्टीनं सुद्धा प्रशिक्षणाचे वर्ग होणार आहेत. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपण कोल्हापूरकर म्हणा, कोल्हापूर, सांगली, सातारा म्हणा, या सगळ्या माणसांनी इथल्या त्याचा हे घ्यायला पाहिजे की आपण निर्माते व्हायला पाहिजे. म्हणजे आपण वरच्या पोस्टला कसे जाऊ आणि आपण तो हे कसं करू, नाहीतर मग काय होणार, आपल्याला फक्त कामगार म्हणूनच राहायला लागणार, जे आता होतंय.
ते आपल्याला मुद्दे माहिती.
हा हा मग हे असं आहे की आमचं म्हणणं आहे की कलाकार तंत्रज्ञानांना फोकसमध्ये घेऊन त्यांच्या काय अडचणी असेल त्या घेऊन त्या त्या हिशोबानं व्हावं. फक्त डिसिजन मेकिंग फक्त ह्याच्यात नको, तर आमची इन्व्हॉल्वमेंट त्यात वाढवावी. कोणाला पण घ्या, आमचं काय म्हणणं नाही आम्हालाच घ्या, पण तिथं कला दिग्दर्शक असेल तरच ते बिल्डिंग कशी तयार होणार याला. म्हणजे आम्हाला शूटिंगसाठी ते आता ते मोठ्या बिल्डिंग आहेत तिथं लाईट लावायची सोय नाही आहे जुन्या माणसांनी जे करून ठेवलंय त्यात. आता कसं झालंय सर, आमचे एक मेजर जे आहे ते सिरियल बेस किंवा सिरियलच्या दृष्टिकोनातनं चित्रनगरीचा विचार होतोय. तर आता चित्रपट जी मुलं करतायत त्यांच्यासाठी महत्वाचा विषय आहे की आता AI आल्यामुळं आम्हाला क्रोमा रूम लागते मोठी, तर कायमस्वरूपी तिथं क्रोमाचा एक सेटअप जर झाला तर भविष्यातल्या सगळ्या गोष्टींच्यासाठी सोपं पडणार आहे. कारण आता बऱ्यापैकी जे फिल्म मेकिंग होतंय ते विदाऊट बॅकग्राऊंडच शूट होतंय, कारण मग आता प्रोडक्शन डिझाईन आणि ह्या गोष्टी सगळ्या आफ्टर प्रोसेसला म्हणजे पोस्टमध्ये सगळ्या होतात. तर ही जर एकच तशी सोय झाली तर आम्हाला जास्त सोयीची होईल.
आम्हाला तुमच्याकडनं फार अपेक्षा आहेत आणि आशिषजींच्यासारखा जो माणूस आहे, ज्यात आशिषजी आल्यानंतर आम्हाला एक लक्षात गोष्ट आलेली आहे की जी गावखेड्यातली एक लोककलावंत आहेत, म्हणजे बहुजन समाजातले, वंचित समाजातले, त्यांना प्रतिनिधित्व शासनाच्या व्यासपीठावर मिळायला लागले. ह्यासाठी आम्हाला जास्त कौतुक आहे आशिषजींचं किंवा महाराष्ट्र सरकारचं, की ज्या माणसांना कधी संधी मिळत नव्हती ती आता ह्या सरकारमध्ये आशिषजींच्या माध्यमातून मिळायला लागलेली आहे. त्यामुळे तडफेनं आम्ही बोलायला लागलो की आमचं काहीतरी ऐकलं जाईल. अदरवाईज आमचं काही तुमच्यावर भांडण नाही आहे. जर तुम्ही आमच्यासाठीच करायला लागलाय तर आमचं पण सस्टेनेबिलिटी राहिली निर्मात्याची, तर हे सगळं पुढं यशस्वी जास्तीत जास्त टिकलं जाईल. नाहीतर मग मधला काय होणार, 1-2 वर्ष चालणार, मग परत कोण करतच नाही काम, असं व्हायला नको.